आपले भारतीय किसान संघाचे जे ज्येष्ठ स्वयंसेवक आहेत दादा लाड म्हणून, त्यांचं जे तंत्रज्ञान आहे कपाशीविषयी, तर गळफांदी आणि फळफांदी असं ते तंत्रज्ञान आहे. त्याच्यामध्ये ज्या ठराविक सुरुवातीच्या दोन तीन फांद्या ज्या सत्तर टक्के मूलद्रव्य ओढून घेत आहे त्या फांद्या जर आपण छाटल्या कपाशीचं तीस दिवसानंतर, तर त्या फांद्या छाटल्यामुळे कपाशीच्या उत्पन्नात ही तीन चार पट वाढ होऊ शकते असं त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण चाळीस क्विंटलच्या वर एकरी उत्पन्न कपाशीचं घेऊ शकतो. आणि परिसरात आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं उत्पन्न हे सात आठ दहा क्विंटलच्या आसपासच आहे एकरी. तर ते चार पट उत्पन्नात वाढ असं जे तंत्रज्ञान आहे त्याच्यात ठराविक फांद्यांची छाटणी करणे आणि कपाशीची जी अंतर आहे लागवडीसाठी जो मारा आहे तो चार बाय एक किंवा तीन बाय एक ठेवणे, तर या पद्धतीवर आपण भरपूर ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये जाऊन, गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना एकत्र करून आणि त्यांना आपण ते मार्गदर्शन पण केलं आणि प्रात्यक्षिक पण दाखवले त्यांना की आपण त्याच्यावर नेमकं कसं काम करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण शेतकऱ्यांना असं पण आवाहन केलं की आपण जेवढं शे क्षेत्र आज कपाशीचं लावलं आहे पूर्ण याच्यात आपण प्रयोग न करता आपण ठराविक वीस पंचवीस टक्के याच्यात जर प्रयोग केला तर आपल्यालाच त्याचा फरक जाणवेल. आणि साधारणतः एक कपाशीचं बोंडचं वजन कोणी सहजा करत नाही. त्या एका बोंडचं वजन आपण जेव्हा केलं तेव्हा जवळपास साडेसात ग्रॅमचं बोंड माझ्या शेतात भरलं होतं आणि ॲव्हरेज जे उत्पन्न आहे त्याच्यात तीन ग्रॅमचे दोन ते तीन ग्रॅमपर्यंत बोंडाचं वजन असतं. तर अशा पद्धतीने प्रत्येक बोंडचं वजन वाढलं तर आपला जो सरासरी उत्पन्न आहे त्याच्यात चारपट वाढ हे होऊ शकते. तर आता मागच्या वर्षापासून बरेच शेतकरी त्याच्यात सकारात्मक आहेत आणि आपण यावर्षी पण जेव्हा कपाशी लागवडीचं वेळ असेल तेव्हा परत शेतकऱ्यांमध्ये जाऊन कपाशी उत्पन्न वाढण्यासाठी हे मार्गदर्शन आपण करणार आहोत. तसंच शेतकऱ्यांना हवामानाविषयी मार्गदर्शन व्हावं यामुळे आपण यासाठी आपण मागच्या वर्षी पण यांना आपले जे पंजाब डख हवामान तज्ज्ञ आहेत यांना आपण पाचोऱ्याला वृंदावन हॉस्पिटलच्या प्रांगणामध्ये आणलं होतं आणि त्या पद्धतीने त्यांनी सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं होतं.